नमस्कार महाराष्ट्रातल्या भावी अधिकारी विद्यार्थी मित्र आणि मैत्रिणींनो, मी स्वप्नील राठोड आपल्या सगळ्यांचे स्वागत करतो P W M P S C Wallah या आपल्या फेवरेट यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो, राज्यसेवा दोन हजार पंचवीस म्हणजे महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात येणारी सर्वात मोठी परीक्षा स्टेट सिव्हिल सर्व्हिसेस दोन हजार पंचवीस, ज्याची मुख्य परीक्षा वर्णनात्मक म्हणजे डिस्क्रिप्टिव्ह होणार आहे. पण मुख्य परीक्षा जी होईल त्याची जी टेंटेटिव्ह डेट आलेली आहे त्यापूर्वी सुद्धा अनेकांना सर्व वेध लागलेले आहे, ते म्हणजे एम पी एस सीच्या राज्यसेवेचा result, पूर्वपरीक्षेचा result केव्हा जाहीर होणार. कारण नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला सरतेशेवटी परीक्षा झाली, यापूर्वी ती पोस्टपोन झाली होती, पण नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला ती परीक्षा झाली. त्यानंतर त्याची answer key, first answer key आली आणि फर्स्ट आन्सर कीनुसार विविध लोकांचे वेगवेगळे स्कोर्स आणि त्या स्कोर्सवरून कट ऑफचा अंदाज याची नका भडीमार यूट्यूबवर वगैरे सगळ्या चॅनलवर झाला. बरं आहे, पण आता सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे, अनेक विद्यार्थी एक प्रकारच्या सिच्युएशनमध्ये आहे की between deep sea and devil, तळ्यात किंवा मळ्यात ज्याला म्हणतो आपण, की नेमकं मुख्य परीक्षेची तयारी करायची की नाही करायची. आणि त्यांचं आता सगळं लक्ष लागलेलं आहे की मुख्य परीक्षेची तयारी तेव्हाच करायची जर result पॉझिटिव्ह आला तर, कारण त्यांचा स्कोअर मे बी थोडासा मागे पुढे होऊ शकत असेल. सर्वप्रथम बघा विद्यार्थी मित्रांनो, जवळपास अडीच लाख विद्यार्थ्यांच्या वर एक्झाममध्ये फॉर्म भरण्यात आला, अडीच लाखाच्या वर. जेव्हा की जो हा यावर्षी राज्यसेवेचा जो पॅटर्न आहे तो प्रीचा तर सेम होता पूर्व परीक्षेचा, पण मुख्य परीक्षेसाठी हा पॅटर्न वर्णनात्मक म्हणजे यू पी एस सीच्या लेवलचा आणलेला आहे. तरी पण विद्यार्थ्यांनी एन्थुजियास्टिकपणे अडीच लाखाच्या वर विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला. जवळपास तीनशे पंच्याऐंशी जागा राज्यसेवेमध्ये, परंतु यात फॉरेस्ट आणि महाराष्ट्र फॉरेस्ट सर्व्हिसेस आणि महाराष्ट्र सिव्हिल सर्व्हिसेस इंजिनिअरिंग यांच्या जागा जर सोडल्या तर केवळ एकशे सत्तावीस जागा, म्हणजे जागा एकदम कमी आहे राज्यसेवेच्या विद्यार्थ्यांसाठी. जे P O to P वर assistant commissioner sale tax, deputy collector, D Y S P, C O, educational officer, नायब तहसीलदार, तहसीलदार या पोस्टसाठी इच्छा ठेवतात त्यांच्यासाठी मात्र वन ट्वेंटी सेवन आहे. परंतु आयोगाचा दरवर्षीचा पॅटर्न बघितला तर पूर्व परीक्षेनंतर अजून जागा वाढतात, यामुळे विद्यार्थ्यांनी थोडंसं पॉझि पॉझिटिव्ह राहावं. आता सर्वात महत्त्वाची बाब ही आहे की आयोगाचा जो पूर्व परीक्षेचा निकाल केव्हा येणार. साधारणतः विद्यार्थी मित्रांनो काय होतं की नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला तुमची परीक्षा झाली, पहिली आन्सर की आली आणि आता जवळपास एक महिन्यापेक्षा जास्त वेळ होऊन गेलेला, एक महिन्यापेक्षा जास्त वेळ होत आलेला आहे. आणि विद्यार्थ्यांचा हा प्रश्न आहे की नेमकं परीक्षा केव्हा होणार. यासाठी सर्वप्रथम आपल्याला जाणून घ्यावं लागणार की जर आपण राज्यसेवेची टेंटेटिव्ह वगैरे राज्यसेवेचा नाही का महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा आपण स्पर्धा परीक्षेचं अंदाजित वेळापत्रक बघितलं, हे बघा महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचं स्पर्धा परीक्षेचं अंदाजित वेळापत्रक, आणि हे दोन हजार सव्वीस मध्ये होणार. ऑब्वियस आहे, आता डिसेंबर महिना चालू आहे आणि हा महिना एंड होणार, त्यामुळे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाने स्पर्धा परीक्षांचे अंदाजित वेळापत्रक म्हणजे टेंटेटिव्ह वेळापत्रक दिलं. आणि यामध्ये पहिलाच ओके यामध्ये ना का पहिलीच ना का जी ही आहे पहिली नाका बाब ती आहे राज्यसेवा ओके राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस. ठीक आहे, राज्यसेवा मुख्य परीक्षा दोन हजार पंचवीस आणि यामध्ये पारंपरिक परीक्षेचं स्वरूप पारंपरिक आणि वर्णनात्मक आणि सांगितलेलं आहे मुख्य परीक्षा एकोणतीस मार्चला सुरू होईल, एकोणतीस मार्चला. ठीक आहे, मुख्य परीक्षा एकोणतीस मार्चला सुरू होईल आणि साधारणतः अठरा एप्रिल ओके अठरा एप्रिल दोन हजार सव्वीस, त्यानंतर एकोणीस एप्रिल म्हणजे लास्ट डेट जी आहे ना लास्ट डेट ती ना का वैकल्पिक पेपरमध्ये सव्वीस एप्रिल. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या तुम्ही, एकोणतीस मार्चला सुरू होत आहे आणि ना का सव्वीस ओके सव्वीस एप्रिल सव्वीस एप्रिलपर्यंत ना का ती ही चालली, सव्वीस एप्रिलपर्यंत एक्झाम नका एक्झाम चाललेली आहे. यावरून विचार करा तुम्ही की मार्च एप्रिल महिन्यामध्ये कुठे ना कुठे मुख्य परीक्षा होईल. म्हणजे आजपासून मुख्य परीक्षेचा वेळ जर वेळेवर परीक्षा झाली, वेळेवर एक्झॅक्ट यांच्या टेंटेटिव्ह डेटनुसार एकोणतीस मार्चला जर मुख्य परीक्षा होत आहे एकोणतीस मार्च दोन हजार सव्वीसला, आपल्याजवळ वेळ किती उरलेला आहे? हा डिसेंबर आता साधारणतः गेल्यातच आहे, ह्या डिसेंबरचे दहा बारा दिवस, डिसेंबरचे दहा बारा दिवस आणि मग तुमचा जानेवारी फेब्रुवारी दोनच महिने आणि मार्च महिन्याचे एकोणतीसला म्हणजे आपण समजून घेऊ की तीन महिने, तर जानेवारी फेब्रुवारी मार्च म्हणजे तीन महिने तुमच्याजवळ उरलेले आहे, तीन महिने. साधारणतः अनुभव बघितला एम पी एस सीचा तर एम पी एस सी काय करते की फायनल result दिल्यानंतर तुम्हाला दीड ते दोन महिन्यात ओके दीड ते दोन महिन्यात नका तुम्हाला दीड ते दोन महिन्याचा टाइम देतो तुम्हाला मुख्य परीक्षा तयारी करण्यासाठी. तर आता आपण मानून चालू की दोन महिने ओके दोन महिने आपण सरळ सरळ मायनस करू, म्हणजे पूर्ण फेब्रुवारी आणि पूर्ण हा मार्च, कारण एकोणतीस मार्चला परीक्षा आहे. आता डिसेंबर ओके हा डिसेंबर पण एंडिंगमध्ये आहे, डिसेंबर आता परीक्षा झाल्यावर आपली एक महिना झाला, परंतु आता डिसेंबर संपण्यामध्ये आहे. आता या डिसेंबरच्या एंडिंगमध्ये किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुमची सेकंड आन्सर की येऊ शकते आणि त्या सेकंड आन्सर की आल्यानंतर लगेच चार पाच दिवसात तुमचा फायनल निकाल येऊ शकतो. म्हणजे एक गोष्ट आपल्याला कन्फर्म आहे, आतापर्यंत आयोगाच्या अनुभवानुसार आयोग तुम्हाला मुख्य परीक्षेची तयारी करण्यासाठी दोन किंवा जास्तीत जास्त अडीच महिने देऊ शकतो, दोन किंवा अडीच महिने. तर या दोन अडीच महिन्याचा जर आपण हा एकोणतीस मार्च ही तारीख आपण ग्रँटेड धरली तर एकोणतीस मार्चच्या दोन अडीच महिने पहिले आपण बॅक बॅकमध्ये आलो तर साधारणतः आपला result हा जानेवारीच्या दहा तारखेपर्यंत येणं हमखास ठरलेला आहे, दहा तारखेपर्यंत. आता प्रश्न हा आहे की जर दहा तारखेपर्यंत ओके जर दहा तारखेपर्यंत तुमचा निकाल येतोय, हा राज्यसेवा पूर्व परीक्षेचा निकाल दहा तारखेपर्यंत येतोय आणि त्यात ज्या विद्यार्थ्यांचा स्कोअर वन ट्वेंटी प्लस किंवा वन ट्वेंटी फाईव्ह प्लस आहे त्यांनी तर आतापर्यंत मुख्य परीक्षेची तयारी बिनधास्त सुरू केली असेल. परंतु जे विद्यार्थी एकशे दहा, एकशे पंधरा आणि किंवा एकशे वीसच्या जवळपास आहे, ज्यांना कुठे ना कुठे थोडीफार शंका कुशंका आहे की नेमकं काय होईल, आहे की नाही, की आपण होऊ की नाही होऊ, त्या विद्यार्थ्यांनी सुद्धा मुख्य परीक्षेची तयारी सुरू केली असेल कुठे ना कुठे थोड्या प्रमाणात असं मला वाटतं, कारण अभ्यास थांबवता कामी नाही. आणि यात सर्वात महत्त्वाची गोष्ट की आता तुमच्या ओके तुमच्या ज्या जागा आहे राज्यसेवा ओके राज्यसेवा नका पूर्व परीक्षेच्या ज्या जागा आहे एकूण ओके एकूण तीनशे पंच्याऐंशी जागा आहे, एकूण तीनशे पंच्याऐंशी जागा, या तीनशे पंच्याऐंशी जागेपैकी ओके तीनशे पंच्याऐंशी जागेपैकी विद्यार्थी मित्रांनो सध्या तरी ओके सध्या म्हणजे निकाल लागण्याच्या पूर्वी एकशे सत्तावीस ओके एकशे सत्तावीस नका जागा राज्यसेवेच्या आहे.
आणि साधारणतः मुख्य परीक्षेला किती विद्यार्थी निवडण्यात येतात, तर one is to okay one is to सेवन्टीनचा ratio लागतो. वन is to सेवन्टीनचा रेशो हा लागतो एका सतरा, आहे की नाही, की जेवढ्या ओके जेवढ्या नाही का म्हणजे जेव्हा या या जागेनुसार वन is to सेवन्टीनचा रेशो असं नका रेशो लागतो. आता साधारणतः ओके साधारणतः जर तुम्ही नका याला म्हणजे आपण नका याला मल्टिप्लाय ओके मल्टिप्लाय करण्याचा प्रयत्न केला ओव्हरऑल, की आपण सरळ सरळ नका याला म्हणजे वन ट्वेंटी सेवनला मल्टिप्लाय बाय ट्वेंटी करा, जे काही तुमचं जेवढं येतं. एक म्हणजे यू पी एस सीचा एक अनुभव काय सांगतो की यू पी एस सीला साधारणतः पाच लाख विद्यार्थी बसतात आणि त्यातून नका केवळ पाच हजार विद्यार्थी ओके जास्तीत जास्त पाच ते दहा हजार विद्यार्थी हे नका मुख्य परीक्षेला जातात. पाच लाख विद्यार्थी किंवा आपण म्हणू की यू पी एस सीच्या सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशनला साधारणतः अडीच लाख लोकांनी फॉर्म भरला, अडीच लाख लोकांनी, त्यापैकी म्हणजे काहीतरी टेन पर्सेंट सुद्धा विद्यार्थी मुख्य परीक्षेला जात नाही. मुख्य परीक्षेला दहा बारा हजार विद्यार्थी असतात. इथे सुद्धा आपण तसाच आकडा पकडूया, अडीच लाख विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे आणि साधारणतः एक ना का आपण ओव्हरऑल आकडा पकडू की पाच सहा किंवा सहा सात हजार विद्यार्थी मुख्य परीक्षेला जातील. तर मुख्य परीक्षेला one twenty seven okay one twenty seven जागा आहे आणि वन is to सेव्हन्टीनचा रेशो आहे. याप्रमाणे मुख्य परीक्षेला विद्यार्थी अपियर होतील. तर कॉम्पिटिशन फार म्हणजे फारच कठीण आहे आणि त्यातही डेप्युटी कलेक्टर आणि डीवायएसपीच्या जागा किती आहे, फारच कमी आहे की नाही. डेप्युटी कलेक्टर डीवायएसपी जागा फारच कमी, त्यामुळे सर्व विद्यार्थी ज्या काही पोस्ट त्यांच्या डोळ्यासमोर आहे त्या घेण्यासाठी प्रयत्न करतील. तर विद्यार्थी मित्रांनो, ज्यांचा साधारणतः स्कोअर नाही का हा एकशे दहा प्लस आहे किंवा आपण म्हणू शकतो एकशे पंधरा ओके एकशे पंधरा प्लस आहे, त्यांनी तर मेन्स एक्झामची तयारी पूर्णपणे सुरू करून टाका, बिंदास सुरू करून टाका. आणि माझं म्हणणं आहे की आतापर्यंत सुरू केली असेल तर त्या विद्यार्थ्यांसाठी आपण P W M P S C Wallah प्लॅटफॉर्मवर सफलता ही M P S C Rajyaseva main batch दोन हजार पंचवीस आणतोय आपल्या सगळ्या टॉप एज्युकेटर यांच्यामार्फत. आणि यामध्ये G S revision lecture, mains test series, त्यामध्ये सेक्शनल पण आहे G S one two three four आणि फुल लेंथ टेस्ट सिरीज सुद्धा आहे. सोबत नका प्रोफेशनल मेंटरशिप. सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे मुख्य परीक्षेची पहिल्यांदा तयारी करताय विद्यार्थी पहिल्यांदा, त्यांना यू पी एस सीच्या सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशनचा अनुभव नाही, राज्यसेवेचा पण अनुभव नाही, तर नेमका अभ्यास कोणत्या पद्धतीने करायचा, ऑप्शनलवर किती लक्ष द्यायचं, जी एस चार पेपरपैकी कोणत्या पेपरमध्ये स्कोअर जास्त करायचा, एसे कसा लिहायचा, या सगळ्या बाबतीमध्ये मार्गदर्शन पाहिजे. मार्गदर्शन जसं अर्जुनाला द्रोणाचार्याचं होतं, त्या मार्गदर्शनासाठी आम्ही आम्ही विद्यार्थ्यांसाठी M P S C Rajyaseva mains twenty twenty five mentorship नाका प्रोग्राम आणलेला आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हा जो क्यू आर कोड तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, या क्यू आर कोडला स्कॅन करून तुम्ही नाका तो फॉर्म भरा, ओके म्हणजे फॉर्म भरून द्या. आणि तुम्हाला नाका या सफलता बॅचची जी लिंक आहे ती सुद्धा तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सापडेल. एक तर सफलता बॅचच्या त्या लिंकवर क्लिक करा किंवा हा जो क्यू आर कोड आहे या क्यू आर कोडला क्लिक करा आणि क्यू आर कोडला क्लिक केल्यानंतर आमची टीम तुमच्यासोबत कॉन्टॅक्ट करेल आणि तुम्हाला मेंटरशिप नका प्रोव्हाइड करेल. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्या याला मिस करू नका, तुमचा पहिला अटेम्प्ट आहे. काही लोकांनी राज्यसेवा मुख्य परीक्षेच्या जो जुना पॅटर्न होता त्यावरून स्विच ऑन केलं असेल या नवीन पॅटर्नला.
तर लक्षात ठेवा, result साधारणतः या डिसेंबरच्या एंडिंगमध्ये किंवा जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात फिक्स येणार म्हणजे येणार मॅक्झिमम. आणि ज्यांचा स्कोअर एकशे दहा, एकशे पंधरा, एकशे वीस वर आहे त्यांनी तयारी सुरू केली असेल, तयारीमध्ये जर काही अडचण असेल कृपया करून ही सफलता बॅच जॉईन करा आणि हा क्यू आर कोड घेऊन मेंटरशिप, कारण पहिला अटेम्प्ट आहे, कोणताही चान्स घेता येत नाही. नक्की आमच्यासोबत ना या कार्यक्रमामध्ये जॉईन व्हा सफलता या सफलता या मिशनमध्ये. आणि मेंटरशिपच्या कार्यक्रमाने तुम्हाला तुमच्या एक्झामपर्यंत यू पी एस सीच्या लेवलची तयारी करून देण्याची आमची गॅरंटी. तर विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला काही शंका कुशंका असेल, काही डाऊट असेल तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि या व्यतिरिक्तही तुम्हाला अजून कोणत्या प्रकारचे व्हिडिओ वगैरे राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी पाहिजे असेल तर ते नक्की सांगा. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय संविधान, धन्यवाद.